अक्कलकुवा येथे परदेशी गल्लीत किराणा दुकानाला भीषण आग, घरात अडकलेल्या महिला व बालकांना आगीतून सुखरूप काढण्यात नागरिकांना यश. अक्कलकुवा येथे अग्निशमन बंबची आवश्यकता, संतप्त नागरिकांची मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की अक्कलकुवा येथे सकाळी साडेदहा ते अकराच्या सुमारास अक्कलकुवा येथील परदेशी गल्लीतील रहिवासी शिवनारायण रामदास परदेशी राहत्या घरात असलेल्या अक्कलकुवा गावातील व नागरिकांनी अतोनात प्रयत्न करून आग विझवली व घरात अडकलेल्या महिला व बालकांना सुखरूप काढण्यात आले. तळोद्याहून मागवण्यात आलेला अग्निशमन बंब येण्यास पाऊण तास एक तास लागतो, तरी अग्निशमन बंब येईपर्यंत गावातील नागरिकांनी आग विझवून पूर्णपणे शांत केले होते. तरी अक्कलकुवा तालुक्याचे ठिकाण असल्याने अक्कलकुवा येथे अग्निशमक बंबची खूप गरज आहे. अक्कलकुव्यात लवकरात लवकर अग्निशमन बंबची मागणी संतप्त नागरिक करत आहेत. I N D T V न्यूजसाठी नितीन चौधरी, अक्कलकुवा यांचा रिपोर्ट.
किराणा दुकान में, किराणा दुकान में.
पब्लिक को, देखने वाली पब्लिक को कुछ मिलेगा क्या?
नहीं।